हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर या धावपळीच्या वातावरणामध्ये बघा, रोजच्या रोज घराची डीप क्लिनिंग आपल्याच्याने शक्य होत नाही. त्यामुळे मग आठ दिवसातून दहा दिवसातून एखाद दिवस तरी मी असा काढते ज्या दिवशी थोडीशी बेडरूमची वगैरे डीप क्लिनिंग करून घेते. आणि आठ दिवसातून दहा दिवसातून अशा प्रकारे जर आपण आपलं घर स्वच्छ केलं तर आठ दहा दिवस ना घर छान असं फ्रेश राहतं आणि अगदी नीटनेटकं राहतं. आणि बघा, जेव्हा आपलं घर अस्वच्छ असेल, घरामध्ये धूळ साचलेली असेल तर घरामध्ये ना इनडायरेक्टली म्हणा किंवा डायरेक्टली म्हणा एकदम अशी ना निगेटिव्हिटी पसरायला लागते आणि घरातलं जे वातावरण आहे तर ते फ्रेश वाटत नाही. तर त्यामुळे बघा रोजच्या रोज तर आपल्याने शक्य होत नाही, कारण सध्या कामाचा म्हणजे सगळ्यात ज्या गृहिणी आहे तर बघा आता सध्या ना मुलांचे एक्झामचे टाईम आहेत किंवा मग आता सध्या सणवार आहेत, गौरी गणपती, आता नवरात्री, श्राद्ध पक्ष, असं काय काय प्रत्येकाचं बघा बॅकग्राऊंडमध्ये ना आपापले असे प्रॉब्लेम चालू असतात. तर त्यामुळे रोजच्या रोज ना घराची डीप क्लिनिंग करायला वेळ काही मिळत नाही. तर म्हणून मग आठ दहा दिवसातून अशा प्रकारे जर आपण आपलं घर छान असं डीप क्लीन केलं ना तर घरातलं जे वातावरण आहे तर ते छान असं प्रसन्न राहतं आणि आपलं मन देखील प्रसन्न राहतं. घर जर स्वच्छ असेल तर आपल्यालासुद्धा बघा इतकं फ्रेश वाटतं आणि मनसुद्धा इतकं प्रसन्न वाटतं. तर म्हणून मग आठ दहा दिवसातून अशा प्रकारे ना एकदा मी अशी घराची डीप क्लिनिंग करून घेते. सगळ्यात आधी बघा ज्या बेडशीट आहेत, शक्य होत असेल तर आठवड्यातून दोन दिवस बदला आणि तेवढं जर शक्य होत नसेल तर किमान आठवड्यातून एक दिवस तरी म्हणजे ह्या ज्या बेडशीट आहेत तर त्या बदलणे कंपल्सरी आहेत. घरामध्ये लहान मुलं असतील तर बघा ते ओले पाय किंवा मग त्यावर त्यांचं काहीही खाणं पिणं असं काय काय चालू असतं. कधी कधी आपणसुद्धा आपले जे ओले पाय वगैरे आहेत तर ते बेडवर घेऊन येतो, तर त्यामुळे बेडशीटा खराब होतात. तशाच उशांवर आपण जेव्हा झोपतो तर आपल्या स्किनलासुद्धा नुकसान होतं, चेहऱ्याच्या स्किनवर, पिंपल्स यायला लागतात किंवा बरेचसे स्किन प्रॉब्लेम्स जाणवायला लागतात. म्हणून मग आठ दिवसातून एकदा तरी ज्या बेडशीट आहेत तर त्या चेंज करून घ्यायच्या. बेडच्या अगदी वरच पंखा लागलेला असतो, तर त्यामुळे जेव्हाही मला बेडशीटा चेंज करायच्या असतात तर पंख्यावरसुद्धा एक हात फेरून घेते, म्हणजे पंखासुद्धा ना तेवढी धूळ जमा होऊ देत नाही पंख्यावर. म्हणजे जर खूप दिवस आपण पंखा जर स्वच्छ केला नाही तर पंख्यावर बघा खूप सारा ना असा धुळीचा थर साचतो आणि बघायला तो चांगला दिसत नाही. म्हणून मग जेव्हाही मला बेडशीटा चेंज करायच्या असतात आठ दिवसातून एकदा मी बेडशीटा चेंज करते. त्याच वेळेला पंखासुद्धा क्लीन करून घेते. बेडचा जो हेडबोर्ड आहे ज्याला आपण सिरहाणा म्हणतो तर तो सुद्धा बघा ज्या वेळेला तुम्हाला बेडशीट चेंज करायची असेल त्याच वेळेला हा जो हेडबोर्ड आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा. बेडच्या मागे खूप सारा केर कचरा जमा झालेला असतो, कारण रोजच्या रोज बेडच्या मागे येऊन झाडायला शक्य होत नाही. आणि माझ्या इथे जे मागे म्हणजे बेडच्या मागच्या बाजूला ना पिलर्स आहेत तर त्यामुळे दोनही बाजूला ना तिथली जागा पूर्ण पॅक होऊन जाते. म्हणजे एक जी जागा आहे तर ती थोडीशी ना खाली राहते, पण जिथून आपल्याला कचरा बाहेर काढायचा आहे तर ती जागा पूर्ण पॅक होते. त्यामुळे मग आठ दिवसातून एकदा थोडेसे एफर्ट्स लागतात तिथला केर कचरा काढायला. म्हणून मग आठ दिवसातून एकदा बेडच्या मागे आणि साईडला मी सगळं स्वच्छ करून घेते. खिडक्यासुद्धा आठ दहा दिवसातून एकदा स्वच्छ करून घ्यायच्या, शक्य होत असेल तर रोज करायच्या, जर शक्य होत नसेल तर आठ दिवसातून एक दिवस असा काढायचा की आज इकडचा बेडरूम करायचा आहे, उद्या तिकडचा बेडरूम करायचा आहे. तर या हिशोबाने आपण आपल्या वेळेचं जे मॅनेजमेंट आहे तर ते करू शकतो. सगळे जे कपाटं होते ते स्वच्छ करून घेतले आणि जेवढेही इलेक्ट्रिक बोर्ड आणि जेवढेही लहान सहान सामान बेडरूममध्ये असतात तर ते आठ दहा दिवसातून एकदा त्यांना ना अगदी डीप क्लिनिंग करून घेते. रोजच्या रोज ड्राय डस्टिंग करते आणि आठ दिवसातून एकदा थोडंसं कॉलिन वगैरे किंवा मग जे शॅम्पूचं पाणी असते तर त्याच्याने स्वच्छ करून घेते. तिकडचा जो बेडरूम आहे तर तो स्वच्छ करून झालेला आहे. त्यानंतर मग इकडच्या बेडरूमला स्वच्छ करत आहे. तर बघा इथली जी खिडकी आहे ना तर ती थोडीशी जास्त घाण होते, कारण सायंकाळच्या वेळेला आता बघा खूप असा पाऊस येतो, तर पावसामध्ये वादळ वारं आणि पाऊस, त्यामुळे ना पावसामुळे ह्या ज्या खिडक्या आहेत तर सगळ्या ओल्या होतात आणि नंतर मग जी ही धूळ वगैरे येते तर ती सगळी त्या खिडक्यांवर चिकटते. आणि रोजच्या रोज बघा ह्या ज्या खिडक्या आहेत तर त्या काही स्वच्छ करणं होत नाही. तिथला जो ट्रॅक आहे तो सुद्धा इतका घाण झाला होता, तर ट्रॅकसुद्धा स्वच्छ करून घेतला. आणि थोड्या वेळाच्या आधी बघा एका मग्यामध्ये मी तुम्हाला पाणी दाखवलं, तर ट्रॅक स्वच्छ करतानाच ते जे पाणी आहे तर ते इतकं घाण झालं, म्हणजे कपड्याला बघा ट्रॅक स्वच्छ करायचं मग पाण्यामध्ये बुडवायचं, तर त्याच याच्यामध्ये ना खूप तो असा जो म्हणजे पाणी आहे तर तो खूप असा घाण झालेला. तर सगळे ट्रॅक स्वच्छ करून घेतले. आणि सध्या बघा इतकं म्हणजे धावपळीचं म्हणजे सध्याचं जे रुटीन आहे ना ते खूप असं धावपळीचं चालू आहे. आतापर्यंत गणपती बाप्पा होते आणि त्यानंतर मग आता पितृपक्ष चालू आहे, तर आपली रोजची देवपूजा, मग पितरांची सेवा आणि सकाळी सकाळी बघा टिफिन्स असतात, शाळेच्या मुलांच्या घाई असतात, तर त्यामुळे ना घर डीप क्लिनिंग करायला वेळ काही मिळतच नाही. तर त्यामुळे मग कुठेतरी सगळं जे घा जे घर आहे तर ते पूर्ण असं ना अस्वच्छ झालेलं.
तर म्हणून मग आठ दहा दिवसातून एकदा अशा प्रकारे ना हे जे घर आहे तर ते मी असं स्वच्छ करून घेते. तर खिडक्या आधी स्वच्छ करून घेतल्या, बेडसुद्धा स्वच्छ करून घेतले, हेडबोर्ड होते ते सुद्धा स्वच्छ करून घेतले. बेडशीट चेंज करायच्या आधी बघा इथे ना उशांचा, लोडचा, टेडीचा खूप असा पसारा बेडवर असतो. दोनही बेडवर ज्या लहान उशा तुम्हाला दिसलेल्या असतील तर त्या लहान उशा मी घरीच बनवलेल्या होत्या. म्हणजे किट्टू सानू जेव्हा लहान होत्या तर त्यांच्यासाठी त्या उशा मी घरीच बनवून दिलेल्या होत्या. आणि दोनही बेडवर जे लोड आहे तर ते लोडसुद्धा मी घरीच बनवले. सोफ्याचे कवर आणि सॉरी सोफ्याचे कुशन आणि सिटिंगचे जे कुशन असतात तर ते मी एकदा चेंज केले होते. तर त्याच कुशनपासून हे चार लोड मी बनवलेले होते. तर दोन मोठे लोड इकडच्या बेडवर आहेत आणि दोन लहान लोड तिकडचा जो डबल बेड आहे तर तिथे ठेवलेले आहेत. आणि खूप दिवसाचे हे बनवलेले आणि अजूनही तसेच आहेत ते आणि अगदी व्यवस्थित कंडिशनमध्ये आहेत. तर इथला जो स्टडी टेबल आहे तो सुद्धा सगळा स्वच्छ करून घेतला. स्टडी टेबलवर बघा दोन झाडं तुम्हाला दिसत म्हणजे दिसले असतील तर ते मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की त्या कपांमध्ये मी स्नेक प्लांट आणि एकामध्ये मनी प्लांट लावलेला. तर बघा आपला जो स्टडी रूम असेल, मुलांचा जो स्टडी रूम असेल, स्टडी टेबल असेल तर तिथे ना थोडीशी ग्रीनरी ठेवायची. म्हणजे बघा कंटिन्यू अभ्यासाचा जो स्ट्रेस असतो तर अशी जी हिरवळ असते तर त्यांना बघून मुलांचासुद्धा माइंड फ्रेश होतो आणि आपल्यालासुद्धा म्हणजे जेव्हा आपण डोळ्यांनी अशी हिरवळ बघतो तर आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. तर म्हणून मग बेडरूममध्ये ना एखाद तरी लाईव्ह ग्रीन प्लांट ठेवायचं. तर म्हणून मग तिथे ते जे मनी प्लांट आहेत आणि स्नेक प्लांट आहेत तर ते मी तिथे ठेवले आणि त्या कपांमध्ये ना इतके सुंदर दिसत आहेत ते. त्या रूमचे जेही कपाटं होते तर ते सुद्धा ओल्या कपड्याने थोडेसे पुसून घेतले. रोजच्या रोज जेव्हा आपण ड्राय डस्टिंग करतो तर पाहिजे तेवढी व्यवस्थित डस्टिंग होत नाही, म्हणून मग अशा प्रकारे थोडंसं ओल्या फडक्याने तिथे पुसून घेतलं आणि त्यानंतर मग हॉलमध्ये साफसफाई करायला सुरुवात केली आहे. तर इथला जो सोफा आहे तर सोफ्याच्या मागची जी बाजू आहे तर त्यावर सुद्धा खूप अशी धूळ साचते, जाळे जळमटे जमायला लागतात. म्हणून मग आठ दहा दिवसातून हा जो सोफा आहे तर तिथेसुद्धा ना थोडंसं झाडत काढून घेते, म्हणजे झाडू मारून घेते आणि कपड्याने पूर्ण डस्टिंग करून घेते. तर पाहिजे तेवढी धूळ साचत नाही. आपल्या डोळ्यांनी जरी दिसत नसली तरी बघा धुळेच्या रूपामध्ये ना निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहते, घरातलं वातावरण फ्रेश वाटत नाही. म्हणून मग कोणाला जरी दिसत नसली तरी आपल्या मनाला माहीत असते की आपल्या इथे कुठे धूळ साचलेली आहे आणि कुठे जाळे जळमटे लागलेले आहेत. तर त्यामुळे मग ते ना सगळं असं स्वच्छ करून घ्यायचं. सोफा माझा ना जुनाच आहे, त्याला बदलणार आहे, पण बघू आता केव्हा बदलणं होतं. तर तर बघा सगळी जी धूळ होती, सगळे जे जाडे जळमटे होते तर ते मी पूर्ण असे काढून घेतले. बऱ्याच घरी बघा बेडच्या खाली ना खूप सारी धूळ साचलेली असते. रोजच्या रोज जर शक्य होत नसेल तर आठ दिवसातून एकदा अशा प्रकारे बेडच्या खालून झाडत काढून घ्यायचं. जे कपाटं असतील तर त्यांच्या खालूनसुद्धा झाडत काढून घ्यायचं. बरंचसं सामान आपण घरामध्ये ठेवतो तर रोज झाडत काढताना, फरशी पुसताना ते रोजच्या रोज उचलणं शक्य होत नाही किंवा मग आपल्यालाच कंटाळा येतो, त्यामुळे मग आपण उचलत नाही. तर रोज जरी नाही उचललं तरी चालते, पण आठ दिवसातून, आठवड्यातून एकदा दोनदा अशा प्रकारे सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या उचलून घ्यायच्या, झाडत काढून घ्यायचं आणि तिथून फरशी पुसून घ्यायची. तर अशा प्रकारे बघा सगळं जे घर आहे तर ते weekly cleaning ज्याला आपण म्हणतो तर ती माझी झालेली आहे. त्यानंतर फरशी पुसून घेते. सध्या धावपळीचं वातावरण आहे त्यामुळे मग अशा प्रकारे मोपने पुसते, नाही तर मग आठ दिवसातून एकदा फरशी जी आहे तर ती मी हाताने पुसून घेते आणि रोज मग मोपने पुसते. तर चला अशा प्रकारे सगळं घर स्वच्छ झालं आहे. व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. बाय. हर हर महादेव.